तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी एक शपथ घ्यायला पाहिजे की कायदे करू, कानून करू, सगळे करू, पण जिथे जिथे जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा महिलेबद्दल आम्ही आदराने वागू. जर का आपण राजकीय पक्ष म्हणून आपल्याकडे जनता एका अपेक्षेने पाहत असेल की हे आमचे राज्यकर्ते आहेत, तर तो राज्यकर्ता कसा आहे? तोच जर का महिलेचा अपमान करणार असेल तर आपल्याकडनं जनतेने अपेक्षा काय करायची?
माझ्या राज्यात, माझ्या सरकारमध्ये महिलांचा अपमान मी सहन करणार नाही. गावागावात मी सर्व माझ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आज सांगतोय चॅनलच्या माध्यमातून की या सर्व आपल्या ज्या काही माता भगिनी आहेत त्यांच्या सोबत पाठी नाही, यांच्या सोबत लढ्यामध्ये उतरा आणि यांच्या न्याय हक्क मिळवून देईपर्यंत शांत बसू नका. केव्हाही हक्काने बोलवा, हा तुमचा भाऊ सदैव तुमच्या सोबत आहे. हे एक वचन आणि हा विश्वास द्यायला तुमच्याकडे मी आलेलो आहे.
मणिपूरमध्ये ज्यांचे धिंडवडे काढले गेले त्या महिला सुद्धा भारत माताच आहेत.
त्या तुळजाभवानीचं तुम्ही सगळे रूप आहात आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला या लढाईमध्ये पाहिजे.
असंख्य ज्योती जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याची मशाल पेटते आणि ती पेटलेली मशाल कोणाची सत्ता असो जाळून खाक करू शकते.